स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आपण आलो आहोत ठाणे वेस्टला घंटाळी मैदान येथे आयोजित भव्य ग्राहक पेठ हे प्रदर्शन पाहण्यासाठी. bhavyagrahakpeth हे प्रदर्शन पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत घंटाळी मैदानला. आणि ह्या प्रदर्शनाचा कालावधी 27 जून ते 6 जुलै पर्यंत आहे. टायमिंग सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. हे ठाणा वेस्टला प्रदर्शन आहे. घंटाळी देवीचं मंदिर आहे, त्याच्या साईडला त्या घंटाळी मैदानमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आले. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला कुठले कुठले स्टॉल आहेत त्या प्रदर्शनात पाहायला मिळतात. नमस्कार.
नमस्कार. आमचे हे सावंतवाडीची लाकडी खेळणी आहेत. आमच्या स्टॉलचं नाव आहे नेचर फूड. तुम्ही बघू शकताय, इथे लहान मुलांसाठी एज्युकेशन टॉईज वगैरे अवेलेबल आहेत. आपल्याकडे ऍक्टिव्हिटीज गेम आहेत, ज्याने की मुलांचं माइंड फ्रेश होत राहतं. हे XN0 आहे. त्यानंतर तुम्हाला शेप्स वगैरे बघायला मिळतील. तसेच लाकडी गाड्या वगैरे आपल्याकडे आहेत लहान मुलांसाठी. हे स्लिपरी कार गेम आहे.
ओके.
त्याच्यानंतर लाकडाचं ट्रेन वगैरे बघायला मिळतील तुम्हाला. आपल्याकडे होम डेकोरेट करण्यासाठी बरेचशी सामग्री आहे.
होम डेकोरचे.
होम डेकोरेशन साठी जसं की हाऊस पॉट आहे, फ्लॉवर वास मिळतील तुम्हाला, गजलक्ष्मी आहे, तर किचनचे सामग्री सुद्धा आहे. आता हे बघू शकताय तुम्ही की हे शिशम लाकडामधला पोलपाट आहे, ज्याला आपण रेग्युलर बघतो सगळीकडे की खिळ्या असतात. आपल्याकडे लाकडी थ्रेड लावलेले आहेत. खिळा कसा रेग्युलर वॉश करणार, 6 महिन्यात गंज लागून तुटून जाणार, म्हणून हे शिशम लाकडाचे थ्रेड. तसंच आपल्याकडे शिशम मध्ये वन पीस पोलपाट आहे, पूर्ण अखंड एका लाकडामध्ये बनवलेला.
ते खराब नाही होत पाणी लागलं तरी?
खराब होत नाही. याला पाण्याने बुरशी, फंगस, वाळवी या प्रकार अजिबात नाही. विथ तुम्हाला 1 इयर वॉरंटी मिळते याची.
ओके. अगरबत्तीचे स्टँड कसे आहेत?
अगरबत्ती स्टँड मॅम ते 80 रुपयाला आहेत.
अच्छा.
आणि वॉल हँगिंगचे घ्याल ते 100 रुपये.
ते 100 रुपये.
इतर स्टँड पण आहेत आपल्याकडे अगरबत्तीसाठी.
हे पण अगरबत्तीसाठीच आहेत.
हो, वेगवेगळे स्टँड आहेत. आता गणपती वगैरे येत आहेत ना, तर देवघरात आकर्षक असे अगरबत्ती स्टँड आहेत.
ओके.
तसेच तर आपल्याकडे मसाले बॉक्स मिळतील,
हे मसाल्याचे बॉक्स आहेत का?
जे पूर्ण शिशम लाकडामध्ये बनवलेले आहेत.
अच्छा.
ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. 800 वाला आहे, हे 1000 वाला आहे, 12 खणांचं.
वेगवेगळे साईज आहेत. अच्छा, 6 आणि 12 खणांचा आहे.
हे सागाच्या लाकडामधले चॉपिंग पॅड आहे, पूर्ण अखंड आणि वन पीस बनवलेले. त्याला बुरशी, फंगस, वाळवी अजिबात लागत नाही. इव्हन तुम्ही कटिंग केल्यानंतर त्याचे जे चरे आहेत त्यातून तुसे निघत नाही. ह्याची पण 1 इयर वॉरंटी. तसंच आपल्याकडे शिशमचं सुद्धा अवेलेबल आहे चॉपिंग पॅड. ह्याच्यामध्ये साईज मिळतील तुम्हाला 700, 800 आणि 1000 वालं.
अच्छा.
आणि सागामध्ये घ्याल तर तुम्हाला 600 पासून 1200 पर्यंतच्या साईज अवेलेबल आहे. त्यानंतर आता पावसाळी मिठाच्या बरण्या, ह्याच्यामध्ये तुमच्या मिठाला पाणी वगैरे सुटत नाही, फंगस वगैरे पकडत नाही.
काय रेंज आहे याची मिठाच्या बरणीची?
ही 350ला आहे मॅम.
350ला आहे.
त्याच्यानंतर आमचं ऑनलाईन पण आहे.
आपलं ऑनलाईन वगैरे आहे का?
500च्या वरती जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर फ्री होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. तुम्हाला आमच्याकडून जर काही घ्यायचं असेल तर मी आमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगते तुम्हाला, 9324309377. सेकंड नंबर आहे आमचा 9987082311. तुम्हाला यातलं काही आवडलं असेल तर नक्की व्हिजिट करा. आपलं लोकेशन आहे आताचं घंटाळी मंदिर, ठाणे.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवीज माहेरचा आहेर. आपण आता घंटाळीमध्ये आहोत. 6 तारखेपर्यंत exhibition असणार आहे. माझा स्टॉल नंबर 4 आहे. आपल्याकडे हँड पेंटिंगमध्ये सगळ्या प्रकारच्या साड्या असतात. हे सगळं मल कॉटन आहे, खादी कॉटन आहे, केरला टिश्यूवर पेंटिंग केलेलं असणार आहे. सगळ्या साड्यांवर पेंटिंग करतो आपण. हे बघा, हे प्युअर मल कॉटन आहे. हे ह्याच्यामध्ये सनफ्लावर आहे, पारिजात येणार, प्लेन साडी येणार, झिगझॅग मध्ये येणार. त्याच्यानंतर खादी कॉटन मध्ये पण साड्या आहेत, त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीज आहेत.
अच्छा, ह्या खादी कॉटन मध्ये.
त्याचबरोबर येस, त्याचबरोबर लिनन साड्या आहेत. हे सगळ्या लिनन मध्ये असणार आहे. हे कलमकारी असणार आहे सगळं. हे लिनन बाटिक आहे. त्याच्यानंतर हे प्युअर कॉटन मध्ये साड्या असणार आहेत अशा झिगझॅग मध्ये. त्याच्यानंतर केरला कॉटन साडी आहे, केरला टिश्यू आहे, हे रोज गोल्ड आहे आणि ही गोल्ड मध्ये येणार.
अच्छा.
ही टिश्यू साडी आहे पूर्ण.
ओके.
त्याचबरोबर आपल्याकडे ऑफर आहेत ब्लाऊज आणि साडी. Okay, Yes, combo offer असणार आहेत आपल्याकडे, सिंगल पण असणार आहेत.
अच्छा, combo.
त्याचबरोबर रॉ सिल्कवर पेंटिंग केलंय, बाटिक आहे, इरकल आहे, मल कॉटनवर हँड पेंटिंग आहे, बनारसी आहे, ऑर्गेन्झा आहे. सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि आता सगळ्यावर ऑफर प्राइस आहे.
अच्छा.
त्यामुळे सगळ्यांनी व्हिजिट करा इकडे जान्हवीज माहेरचा आहेरला. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8898628543 आणि माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी JANVI_माहेरचा आहेर. त्याच्यावर तुम्हाला सगळं कलेक्शन मिळेल. Thank you.
Thank.
Ambika collection म्हणून.
अच्छा.
सुरुवात मी बाटिक पासून करते. हे बघा, हे बाटिक मध्ये नाईटी आहेत.
बाटिक मध्ये.
हा, 350ला एक, 1000ला तीन.
350ला एक, 1000ला तीन. अच्छा, आपल्याकडे ऑफर आहे का?
हो.
ओके. आणि सर्व नाईटीवर ऑफर आहे की फक्त बाटिकवरच आहे?
प्रत्येक नाईटीवरती तुम्हाला ऑफर भेटेल. हे बघा, हे ए लाईन मधले आहेत.
अच्छा.
हे पण 350 वाले आहेत, 1000ला तीन. यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, पॅटर्न्स भेटतील.
अच्छा, सुंदर आहे.
ठीक आहे. त्यानंतर जयपुरी कॉटन मध्ये आहेत. हे बघा, हा, हे 550, 1500ला तीन.
हे जयपुरी कॉटन आहे का? आणि 550, 1500ला तीन. ह्या
ह्या पण सेम त्याच रेंजमध्ये आहेत, ए लाईन मध्ये.
ओके.
हे अल्पाईन कॉटन आहे. हा कपडा तुम्ही
अल्फाईन.
एकदम सॉफ्ट आणि थंड असतो.
अच्छा, ओके, एकदम सॉफ्ट येणार.
हा, म्हणजे कसं, म्हणजे किती पण वर्ष वापरा ना, कलर फेड होणार ना, श्रिंक होणार नाही, गोळे येणार. ठीक आहे.
ओके, मस्त आहे कपडा, छान आहे.
तसंच आपल्याकडे पॅन्ट पण आहेत, लॉंग पॅन्ट आहेत.
ह्या पॅन्ट कशा आहेत?
550ला एक, 1000ला दोन आहेत.
अच्छा.
शॉर्ट पॅन्ट आहेत, ते स्कर्ट लुक पॅन्ट आहेत, म्हणजे घरी बाहेर वापरू शकता.
अच्छा, कॉटन मध्ये आहेत का?
कॉटन मध्ये जयपूर कॉटन आहे.
ओके.
350ला एक, 1000ला तीन. म्हणजे प्रत्येकात तुम्हाला ऑफर आहे.
350ला आहेत.
कॅपरी पण आहेत, हे 450ला एक, 1200ला तीन.
1200ला तीन आहेत. ओके.
हे नाईट सूट आहेत, ठीक आहे, 850च्या रेंजमध्ये आहेत. इथे सगळे पॅटर्न्स लावलेत.
अच्छा, सगळे पॅटर्न लावले आहेत.
हे डेनिम मध्ये नाईट, हो, 1050 प्राइस.
डेनिम मध्ये पण गाऊन आहे का? ओके, 1050ला आहे.
त्यात तुम्हाला साईज भेटेल L, XL, double XL.
अच्छा, आपला नंबर ताई?
8108177375.
Thank you.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार. माझं नाव विद्या परब. माझ्या स्टॉलचं नाव आहे संस्कृती कलेक्शन. आमचा स्टॉल नंबर आहे A3. आम्ही सुस्मित हास्य ग्राहक पेठेमध्ये दिनांक 27 जून पासून तर 6 जुलैपर्यंत असणार आहोत, सकाळी 11 ते 9 मध्ये.
ओके.
आमची ब्रँडची टॅगलाईन आहे परंपरेला नाविन्याची जोड.
ओके.
त्याप्रमाणे आम्ही सारे पारंपरिक दागिने आमच्याकडे अवेलेबल असतात आणि त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला नाविन्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
तुम्ही पाहू शकता आपल्याकडे चिंचपेट्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या चिंचपेट्या आपल्याकडे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत.
अच्छा.
तन्मणी आहेत आपल्याकडे, सिंगल लायनर, मल्टी लायनर असे वेगवेगळे तन्मणी आहेत. हे नवीन फॅन्सी सेट्स आलेले आहेत मंगळसूत्राचे.
मंगळसूत्र
तसेच आपल्याकडे छोटी मंगळसूत्र सुद्धा आहेत, मी तुम्हाला उघडून दाखवू शकते. अशी छोटी मंगळसूत्र सुद्धा आपल्याकडे आहेत. तरुणाईंसाठी आपल्याला घालण्यासाठी ही मंगळसूत्र फार लेटेस्ट ऑफिस वेअरसाठी आहे.
लेटेस्ट ऑफिस वेअर साठी वगैरे. ओके.
तसेच अमेरिकन डायमंडची मंगळसूत्र सुद्धा आपल्याकडे आहे. त्याच्यामध्ये विथ इयरिंग्स येतात. ते सीझेड मध्ये आहे हे आपलं अमेरिकन डायमंड.
अच्छा. ओके.
बकुळी हार, दुर्वा हार, मोती पोवळ्याच्या आणि क्रिस्टल पोवळ्याच्या माळा आहेत आपल्याकडे. फॅन्सी माळांमध्ये पण आपल्याकडे हे प्रकार आहेत.
अच्छा.
बेसिकली आपल्याला सांगायचं हे आहे की आपल्याकडे तुम्हाला क्वालिटी प्रोडक्ट्स मिळतील. तुम्हाला जे हवे ते प्रोडक्ट्स आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
ओके.
ही शेलपलची माळ आहे with American diamond with earrings.
अच्छा. आणि earrings With earrings.
हे सगळे सीझेड मध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हे काय कॉस्ट आहे?
10 वर्षाची याची गॅरंटी येते. याची कॉस्ट आहे 1800 रुपये.
1800 रुपये. ओके.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे संस्कृती कलेक्शन 9769297379.
Thank.
नमस्कार, मी स्नेहल विचारे. आमच्या ब्रँडचं नाव अभंग आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, धूप, कापूर, तुपाच्या वाती, होमकुंड आणि हा आम्ही कॉम्बो बॉक्स केलाय.
अच्छा.
याच्यामध्ये सांब्राणी धूप कप आहेत. ह्यात वाती, दिवे, पंचगव्य दिवे, या तुपाच्या वाती आहेत. ह्याच्यामध्ये 6 प्रकारच्या अगरबत्त्या आहेत. त्यानंतर 4 प्रकारचे वेगवेगळे धूप आहेत. त्यानंतर हे मोदक धूप म्हणून आम्ही एक नवीन आता लॉन्च केलंय. त्याच्यामध्ये 21 घटकापासून बनलेलं आहे. त्यानंतर हा कापूर आहे.
ओके.
हे होमकुंड आहे, जे आपण छोट्या प्रमाणात अग्निहोत्र करण्यासाठी वापरतो. हे पूर्ण लाकडाचं आहे, आतमध्ये कॉपरची प्लेट आहे. आणि हा आपण एक कॉम्बो बॉक्स देतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये अगरबत्त्या, तुपाच्या वाती, धूप, कापूर आणि हे 2 प्रकारचे दिवे आहेत.
अच्छा. हे कसं आहे मोदकाचं धूप?
हे 300ला बॉक्स आहे, 11 असतात त्याच्यामध्ये.
11 असतात. आणि हा
45 ते 50 मिनिटं जळतात. हा 1200ला आहे.
कॉम्बो काय 1200ला आहे. ओके. आपलं आपलं
ऑल ओव्हर मुंबईमध्ये 500पर्यंत फ्री होम डिलिव्हरी आहे.
ओके.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9769416602. या नंबरवरती व्हॉट्सअप करा, ऑनलाईन डिलिव्हरी होऊन जाईल.
Okay, thank you. नमस्कार.
नमस्कार ताई, हे व्हॅक्यूम होल्डर्स आहेत मॅम आपले. व्हॅक्यूम होल्डर येतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ड्रिलिंग स्ट्रिपिंगची गरज पडत नाही तुम्हाला. जस्ट 2 मिनिटांमध्ये तुम्ही याला ऍडजस्ट करू शकता, पाहिजे तसं काढून लावू शकता. जस्ट ओपन करायचं ताई. हे अशा प्रकारचं व्हॅक्यूम येतात. मेन हा व्हॅक्यूम आहे, ए ग्रेड मटेरियलमध्ये मॅम. ए ग्रेड आपलं रबरमध्ये कास्टिंग डाय असते, त्याच्यामध्ये फक्त इथे ठेवून द्यायचं, हलकंसं प्रेस करायचं ते. याच्यामध्ये ही रिंग लावायची, याच्यामध्ये तुम्हाला जे काही हुक करायचं, ऍडजस्ट करायचं, जस्ट प्लेस करा आणि फिरवून द्या मॅडम. खिळे वगैरे मारायची गरज नाही, काही नाही. हे कलर वॉल वरती लागत नाही, बाकी सगळ्यावरती इझिली तुम्ही याला अप्लाय करू शकता. याच्यामध्ये आपले प्रोडक्ट येतात, याच्यामध्ये सोप केस भेटून जातो तुम्हाला, टॉवल होल्डर आहे, रॉ हुक बोलतो आपण याच्यामध्ये, बाथरूम मध्ये किंवा याच्यामध्ये आपल्या दरवाजाच्या पाठी वगैरे लावलं, कपडे वगैरे टांगायला वापरू शकता.
अच्छा.
किचन मध्ये ठेवू शकतो आपण याच्यामध्ये, बाथरूम मध्ये.
पण हे किती किलो पर्यंत वजन घेऊ?
ताई याच्यावरती आरामात तुम्ही 15 ते 20 किलो पर्यंत वजन लावू शकता. मेन म्हणजे कसं, एकदा वापरायला काढलं ना ताई, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, लॉंग टर्म यूज आहे.
अच्छा.
पाहिजे तितक्या वेळा काढून लावू शकता पुन्हा, त्याचं स्टिकनेस खराब होत नाही, स्टिफनेस खराब होत नाही.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला हे बघा अशा टाईप मध्ये पण येऊ शकतं. हे ब्रश होल्डर आहे, याच्यामध्ये तुम्हाला हे बघा हे अशामध्ये आहेत, हे हँडवॉश साठी येतं मग.
हँडवॉशसाठी आहे,
हो, लिक्विड हँडवॉश साठी आहे. हा सोप होल्डर आहे,
म्हणजे वजन पण कॅरी करू शकतो.
वजन कॅरी करू शकता मॅम. मेन म्हणजे कसं निघत नाही जागचं, जेव्हा आपण त्याला फोर्स अप्लाय करतो ना, जस्ट तुम्हाला हे बघा ही डाय आहे ना, हा स्क्रू फिरवायचा आहे फक्त बस.
अच्छा.
याला असं स्ट्रेट किती खेचा हे निघत नाही मॅम. हलकसं कॉर्नरने प्रेस करून काढायचं, पूर्णपणे निघून जातं. लावताना पण अगदी सेम प्रोसिजर आहे. अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही याला ऍडजस्ट करू शकता. पाहिजे तिथे कॅरी पण करू शकता.
अच्छा.
रस्ट वगैरे लागत नाही ते. हे स्टील मध्ये आहे.
ओके, आणि काय रेंज आहे ह्याची?
काही प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी असते. आता नॉर्मली हे बघा, हे सोप होल्डर आहे, हे 350 आहे. हे नॉर्मली आपण बॅग वगैरे लावतो, टॉवेल्स वगैरे लावू शकतो. हे 550 आहे, 650 आहे, 750 आहे.
अच्छा, वेगवेगळ्या रेंज आहेत.
हो, वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. हे 550 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे ब्रश होल्डर आहे, हँडवॉशसाठी आहे, नॅपकिन रिंग आहे, हे 350 आहे. हे टिश्यू पेपर वगैरे लावतो ना आपण ते, त्याच्यासाठी आहे. हे किचन टिश्यू पेपर असतात, त्याच्यासाठी वापरू शकता.
साधारणतः 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हा, बेसिक रेट 350 स्टार्टिंग येतं मॅम. कसं स्टील ग्रेड मटेरियल मध्ये एकदा घेतलं परत परत घ्यायची गरज नाही. One time investment, long term use येतात याच्यावर.
आपलं ऑनलाईन वगैरे आहे का?
तर हे नॉर्मली कसं आपलं डिस्ट्रीब्युटरशिप आहे, डिस्ट्रीब्युटर ऑफिस आपलं अंधेरीला आहे. बाकी आपण exhibition करतो, होम डिलिव्हरी पाहिजे नंबर घेऊन ठेवा, कधी काही लागलं नेक्स्ट टाइम घरपोच मागवू शकता.
ओके, नंबर सांगा.
आपला नंबर आहे 7304671385.
Thank you.
Thank you.
शकतात.
ये देखिए मोडाल सिल्क में मैडम चंदेरी प्रिंट, यूनिक चीज मैम, विद ब्लाउज पीस होते हैं, कंफर्टेबल चीज होते हैं ma'am.
अच्छा,
This pallu all over body, blouse piece plain आएगा मैम.
ओके,
ये 1800 की आती है मैम.
1800 मध्ये.
जी मैम.
छान आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, बघू शकता.
हाँ, एक ये आएगा मैडम। फिर एक आता है कतान सिल्क पार्टी वेयर साड़ी, इसमें आपको कलर मिलेंगे मैम।
अच्छा,
इसमें दो पैटर्न आते हैं, गोल्ड एंड सिल्वर पैटर्न आएगा।
ती कशी आहे?
ये आएगा 1800 मैम.
1800 मध्ये.
जी, ये आएगा सिल्वर पैटर्न, इसमें भी आपको कलर मिल जाएंगे.
ओके. अच्छा, सिल्वर बॉर्डर मध्ये.
हाँ, मेरा 1200 से स्टार्टिंग रेट है मैम.
आणि छान छान कलर्स.
1200 में आपका ये आएगा मैम बाटिक प्रिंट.
अच्छा, बाटिकची पण साडी आहे, बघू शकतात.
हाँ, इसमें आपको कलर मिलेंगे जी मैम.
1200 मध्ये आहे.
ये मल सिल्क होते हैं मैम.
मल कॉटन आहे, मल सिल्क.
जी, मल सिल्क सॉरी. फिर आएगा ऐसा बम्बू सिल्क मटका.
अच्छा, मल सिल्क कॉटन मटेरियल मध्ये आहे. अच्छा,
जी मैम, ये ऑफिस वेयर होते हैं मैडम. इस पे आप contrast and printed blouse piece लगाते हैं मैडम तो बहुत डिसेंट दिखते हैं ये। ऐसा रहेगा. ये सब साड़ी का डिस्प्ले लगे होते हैं मैडम. फिर आएगा आपका ऐसा ड्रेसेस आएंगे मधुबनी प्रिंटेड मैम.
छान छान साड्या आहेत इथे यांच्याकडे. अच्छा, हे कसं आहे?
जी मैम, ये आएगा आपको 1400 में मैम, टॉप पैंट एंड दुपट्टे मैम.
1400 मध्ये. ओके, सुंदर आहे, बघू शकतात.
ये रहेगा, इसमें भी आपको कलर मिलेंगे ट्रेडिशनल लुक में.
मस्त अशी मधुबनी प्रिंट आहे.
जी, ये मधुबनी आएगा, फिर बाटिक आएगा. 1200 से मेरा स्टार्टिंग रेट है मैम ड्रेसेस का.
अच्छा, 1200 रुपयापासून स्टार्टिंग रेंजने तुम्हाला इथे मिळणार आहे.
जी हाँ, चंदेरी मिले जी.
बघू बनाना सिल्क मध्ये.
ये बनाना के पत्ती के बने होते हैं मैम, मटेरियल अच्छे होते हैं ये ऐसा रहेगा मैम.
बनाना मस्तच आहे, छान आहे, बघू शकता.
इसमें कलर भी मिलेंगे, वर्क भी अलग अलग मिलेंगे मैडम.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स आणि प्रिंट वेगवेगळे मिळतील.
हाँ
मस्तच आहे, सुंदर आहे. 1200 रुपये ना?
हाँ, 1200 है मैम.
Okay.
Contact number?
63883215018 madam. Thank you so much.
Thank you. नमस्कार.
नमस्कार मॅडम, हे बघा, आमचं प्रोडक्ट आहे, नमिता एंटरप्राइजेसचं प्रोडक्ट आहे. स्टेन रिमूव्हर आहे, कपड्यावरचे डाग काढण्यासाठी. कसे काढतात ते बघून घ्या.
अच्छा.
जिथे डाग लागतो असा चहा, रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदीचे, मेहंदीचे, रक्ताचे, गंजाचे, तेलाचे, तुपाचे, नेल पॉलिश असेल, लिपस्टिक असेल, चहा, कॉफी, रक्त, शाई, याच्याने कपड्याचा रंग जात नाही, काय नाही. कुठलाही डाग काढा, त्याच्याने कपड्याचा रंग जात नाही, काय नाही, हाताला इजा होत नाही, काय नाही. कपड्याच्या व्यतिरिक्त पोरं भिंतीवर वगैरे लिहितात ते जातं. शूज आहे, शूज क्लीन करू शकता तुम्ही. सोफा कवर काढायची आवश्यकता नाही. सोफ्याला स्प्रे करा आणि कपड्याने पुसा, चकाचक होतं. आणि हे आहे पाल, झुरळ, मुंग्यांसाठी ऑल इन वन आहे. झुरळांसाठी रात्री झोपायच्या अर्धा तास अगोदर किचनच्या प्लॅटफॉर्मला स्प्रे करा. ट्रॉली असते ना भांड्यांची, तिथं पण स्प्रे करू शकता. काय हे नीम हर्बल आहे. घरात 5 महिन्याचा मुल असू दे ना तर म्हातारा पेशंट, याला वास नाही, त्रास नाही, काय नाही. पण याचा मॅडम प्रोसिजर आहे, आम्ही रिसर्च करून बनवले. 3 दिवस सतत स्प्रे करा. 3 दिवस का सांगतो, पेशंटला सांगत नाही. छोटे छोटे झुरळ ना आतमध्ये लपलेले असतात, म्हणून 3 दिवस सतत मारा. चौथ्या दिवशीला हात लावायची आवश्यकता नाही. पूर्ण नंतर 6 महिन्यांनी स्प्रे करायचं.
ओके.
ऑनलाईन नंबर आहे, फोन नंबर वगैरे आहे बघा, फोन नंबर घेऊ शकता.
हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
फोनने कॉन्टॅक्ट केला, फ्री होम डिलिव्हरी आहे, कुठेही सांगा मुंबईत.
नमस्कार, शिलाताई फूड प्रॉडक्टचे नैसर्गिक उत्पादन आहे. आमच्याकडे नैसर्गिक सरबत आहेत, म्हणजे विविध फळांपासून बनवलेले नॅचरल सरबत.
अच्छा.
त्याच्यामध्ये मॅडम पेरूचं नॅचरल सरबत आहे. त्याच्यामध्ये रंग वगैरे अजिबात नाही आहे. ते पूर्ण घट्ट क्रश असतं, फक्त पाणी घालायचं, 5 पट पाणी घातलं की झालं. आणि ही बाटली फ्रीजच्या बाहेर 1 वर्ष चांगली राहते.
अच्छा.
त्याचबरोबर आपल्याकडे आवळा आणि हळदीचं एक येतं. ओळे हळद जे असतं ना, त्याच्यामध्ये आवळ्याचं पल्प असतं आणि ओळे हळदीचा रस. तर ओळे हळदीमध्ये कर्क्युमिन जे असतं हे स्किन आणि केसांकरता अतिशय उत्तम. हे केस गळण्याचा प्रॉब्लेम असेल घरी कोणाला तर त्यांच्याकरता अतिशय उत्तम.
अच्छा.
त्याचबरोबर आपल्याकडे शुगर फ्री ज्युसेस आहेत. शुगर फ्रीमध्ये आवळा शुगर फ्री आहे, जलजिरा आहे शुगर फ्रीमध्ये, कोकमचं शुगर फ्री येतं. हे डायबिटीज करता अतिशय उत्तम आहे. सर्वच नॅचरल प्रोडक्ट्स आहेत. सोलकढी आहे रेडीमिक्समध्ये. हे पाण्यात मिक्स करायचं, अर्धा लिटर पाण्यामध्ये पूर्ण पॅकेट घातलं की 5 ग्लास सोलकढी तयार होते. हे पॅकेट 6 महिने फ्रीजच्या बाहेर चांगलं राहतं. 6 महिन्यात केव्हाही सोलकढी बनवा घरच्या घरी.
ओके.
कैरीचा ठेचा आहे, एकत्र कैरीचा ठेचा आहे. हे पावभाजीचा रेडीमिक्स तयार वाटण. फक्त भाज्या उकडवून घ्या, स्मॅश करा. सर्वात शेवटी एका प्लेटला साधारण पाव किलो भाजीला 1 चहाचा चमचा घातला की पावभाजी तयार. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, आले, टोमॅटो पुरी, पावभाजी मसाला, मीठ, लाल तिखट सगळंच घातलेलं आहे. घरचं काहीही घालायची गरज नाही. झटपट घरच्या घरी अर्ध्या किमतीमध्ये पावभाजी बनवण्याकरता अतिशय उत्तम आहे. हे बाकी नॅचरल जाम्स आहेत. हापूस आंब्याचं जाम आहे मॅडम, अंजिराचं आहे, सुक्या अंजिराचं नैसर्गिक जाम, अननसाच्या फोडीचा जाम पण आहे.
अच्छा, ते जाम कसे आहेत? कसे आहेत ते जाम?
हे 70 रुपयाला येतं. याच्यामध्ये अननसाच्या फोडी तुम्ही पाहू शकता वरील नाही. तुम्हाला ठाण्यामध्ये हवं असेल तर ठाणे वेस्टमध्ये घंटाळी देवीचं मंदिर, मंदिरासमोर श्रद्धा सर्व्हिसेस म्हणून दुकान आहे. त्या दुकानामध्ये आपले शिलाताईचे वर्षभर प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत.
अच्छा. ओके.
आणि आमचा मोबाईल नंबर आहे 9822687687. धन्यवाद.
Thank नमस्कार.
नमस्कार, माझं नाव खुशी आहे आणि माझं ब्रँडचं नाव कलाक्षेत्र आहे. आम्ही इकडे कलमकारी सेल करतात. हा बघा, कलमकारी प्लाझो आहे आमच्याकडे, रॅपरॉन स्कर्ट आहे, सिल्कमध्ये वन पीस आहे, कुर्ती वगैरे आहे, कॉलर आहे, राऊंड आहे आणि हा बघा असं स्पॅगेटी कुर्ता पण आहे. One piece dress A line कॉलरमध्ये, चायनीज कॉलर, हाय नेक आहे, कॉलरमध्ये कुर्ता वन पीस आहे. साडी वगैरे पण आहे आमच्याकडे, कॉटन, सिल्क. आणि हा बघ असं शॉर्ट कुर्ता वगैरे पण आहे.
कलमकारी प्रिंट मध्ये आहे ना?
कलमकारी, सगळं कलमकारी.
काय रेंजमध्ये शॉर्ट कुर्ती?
हा 650 आहे शॉर्ट कुर्ता.
650. आणि ह्याच्यामध्ये सायझेस?
सायझेस स्मॉल से 4XL पर्यंत आहे.
स्मॉल पासून 4XL पर्यंत.
4XL वगैरे पण आहे.
ओके.
दोन्ही साईड घालू शकताय तुम्ही.
दोन्ही साईड घालू शकतात.
हो.
आणि ह्याची काय रेंज आहे?
जॅकेट 1350, same रेंजमध्ये 1350.
1350. ओके. ऑनलाईन वगैरे आहे आपलं?
हा, ऑनलाईन पण आहे. माझं ऑनलाईन इंस्टाग्राम हँडलचं नाव आहे कलाक्षेत्र, kalakshetra.in आणि माझा नंबर आहे 98671565.
Thank you.
Thank you.
आम्ही घेऊन आलो आहे की कास्याची वाटी मसाजर आहे. हे बघा अशा प्रकारे. आता जे आपण हल्ली बाहेर वगैरे जातो ना, सेंटरमध्ये जातो, घरामध्ये करतो, हे तुम्ही घरात करू शकता प्रॉपर. याला तेल, तूप, घी लावायचं. हीट असेल, अतिरिक्त उष्णता असेल, कोणाला वाताचा पित्ताचा प्रॉब्लेम असेल, घरामध्ये कसं 10 माणसं 20 माणसं जरी असेल तरी हे घरामध्ये तुम्ही ऑपरेट करू शकता. मेन वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला बाहेर जायची गरज नाही लागत. म्हणजे सिनियर सिटीजन जरी असेल, 75-85 वर्षाचा व्यक्ती असेल, तो सुद्धा या मशीनला ऑपरेट करू शकतो. याचे फायदे प्रॉपर तुम्हाला पूर्णपणे दिलेले आहेत. हे बघा, असे प्रॉपर फायदे आहेत त्याचे.
Okay.
बाकी आमच्याकडे बघा ते आईस बॅग आहे, बर्फाची बॅग्स आहेत, त्याच्यामध्ये आईस टाकून तुम्ही शेक देऊ शकता अशा प्रकारे. त्याच्यात गरम पाणी पण टाकलं जातं, थंड गरम दोन्ही टाका, वापरायला चांगलं पडतं तुम्हाला.
अच्छा.
ही ॲक्युप्रेशर चप्पल आहे, सिलिकॉनची आहे, वापरायला छान आहे, कम्फर्ट आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे साईज वगैरे मिळणार तुम्हाला. हे टाचेसाठी आहे, टाच दुखते, आग होते, पेन होते, जळजळ होते पायाला, त्यासाठी वापरा. ते आयमास आहे डोळ्यांना लावायला, प्लस हे छोटं मिनी मसाजर आहे. हे सर्व हेल्थ केअरचे प्रोडक्ट आहेत आमच्याकडे.
अच्छा.
शुगर पिन आहे, जे आता फिजिओथेरपीमध्ये शिकवतात पॉईंट कसा दाबायचा, तर हा फक्त अंगठ्यात टाकायचा.
ओके.
हा अंगठ्यात टाकायचा, हा जो प्रॉपर पॉईंट असतो शुगरचा तो कमी करतो शुगर.
हां. ओके.
हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्हाला लागलं वगैरे तर आम्ही फ्री होम डिलिव्हरी पण करतो घरी वगैरे.
नमस्कार मॅडम, माझं नाव महेश जोशी, लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपण दरवेळेला प्रोडक्ट्स दाखवतो तसेच आपल्याकडे यावेळेला मॉर्निंग ब्रेकफास्टमध्ये हे आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की आपल्याकडे भरपूर रेंज ऑफ प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये मिक्स ड्रायफ्रुट्स येतात, विथ the cornflakes येतात, म्हणजे मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी हेल्दी आणि बेस्ट. तसंच आपल्याकडे लाकडी घाण्याचं तेल आहे, तिळाचं तेल आहे, खोबरेल तेल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे. तसेच ब्राझील नट आहे, थायरॉइड PCOD युट्रससाठी रामबाण. हे बघा, एक असं आहे, ज्या लोकांना थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी एकदम स्ट्रॉंग आणि पॉवरफुल गोष्ट म्हणजे ब्राझिलियन नट्स आहेत.
तसेच ज्यांना ब्रेनचा अल्झायमरचा प्रॉब्लेम आहे, लॉस ऑफ मेमरी आहे, त्यांच्यासाठी मॅकॅडेमिया नट्स आहेत. तसेच आपल्याकडे गीर गाईचं तूप आहे. तसंच आपल्याकडे हे सगळ्या टाईपचे सीड्स तुम्हाला मिळतील. तसेच मिक्स फ्रुट्स आहेत, ड्राईड फ्रुट्स आहेत, मिक्स बेरीज विथ आता हे नवीन एक प्रोडक्ट आणलेलं आहे, ज्याच्यामध्ये ब्राझिलियन नट्सपासून, पिकन नट्सपासून, पाईन नट्सपासून सगळे प्रोडक्ट इझिली अवेलेबल. तुम्ही क्वालिटी बघू शकता फ्रूटची. हे सगळे क्रॅनबेरीजपासून सगळं त्याच्यामध्ये इझिली अवेलेबल आहे.
ओके.
मग टर्किश ॲप्रिकॉट आहे, हे तुम्हाला मिसिंग होतं लास्ट टाइम, जे आता आलेलं आहे त्या वर्षीचं मिक्स फ्रुट्समध्ये. ह्याला म्हणतात जम्बो साईज प्लमबेरीज.
ओके.
ही पण प्लमबेरी अवेलेबल आहे. एकदम ज्युसी आहे आणि full on fruity, non chemical, non fruit, non sugar added. Blueberry आहे, गोल्डन बेरीज आहेत, क्रॅनबेरीज आहेत, चेरीज आहेत, प्लमबेरीज आहेत, मिक्स फ्रुट्स आहेत विथ सीड्स. तसेच टर्किश ॲप्रिकॉट आहेत, ॲप्रिकॉट आहेत, पिस्ताशिओ आहे, प्लेनमध्ये, सॉल्टेडमध्ये, काळे मनुके आहेत. त्याच्यानंतर तुम्ही हे सगळे प्रोडक्ट्स लिकानटच्या वेबसाईटच्या थ्रू पण मागू शकता. आणि हे प्रदर्शन आपलं चालू आहे घंटाळी मैदानात 27 जून पासून ते 6 जुलैपर्यंत. सगळ्यांनी येऊ शकता सकाळी 11 ते रात्री 9च्या दरम्यान. जे काही प्रोडक्ट्स हवे तुम्हाला सगळे मिळतील, कपड्यांपासून ड्रायफ्रूट सगळे अवेलेबल आहे. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.
नमस्कार मैम, सिंगल में, डबल में ऐसा सब आएगा।
अच्छा.
जयपुरी बेडशीट जी, डबल बेड आएगा, प्योर कॉटन में आएगा, डबल बेड।
ओके.
सिंगल में आएगा, सिंगल में ये सब ये 850 आएगा डबल बेड, 850 से स्टार्टिंग है डबल बेड, और सिंगल आएगा 450।
ये कैसा है? 850. ओके.
कपड़ा प्योर मल कॉटन आएगा पे, ये सब जयपुरी कॉटन में आएगा।
450. ओके.
ऐसा दोहर आएगा मल कॉटन में, सिंगल बेड प्योर मल कॉटन में है मैम।
अच्छा, मल कॉटन आएगा प्योर.
हाँ जी, और ऐसा भी आएगा खादी कॉटन में। ये बेड कवर टाइप का है, ओढ़ भी सकते हो, बिछा भी सकते हो, ऐसा चलता है जी।
अच्छा, 2 in 1 है.
हाँ जी मैम, ये 950 में है डबल बेड, डबल बेड जी मैम।
क्या रेंज में है? 950 में डबल बेड का है. सिंगल भी मिलेगा या डबल ही है?
हाँ सिंगल भी मिलेगा, सिंगल भी आएगा, ये सब सिंगल बेड आएगा।
अच्छा, ये बिछा भी सकते हैं, ओढ़ भी सकते हैं.
हाँ ओढ़ भी सकते हो, प्योर खादी कॉटन है कपड़ा, कपड़ा बहुत अच्छा है, कलर बहुत सारे मिल जाएंगे डिजाइन।
ओके. त्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. आणि ह्याची रेंज काय सांगितली?
ये 550 सिंगल बेड है, डबल 950 है जी।
अच्छा, 950 आहे.
है रजाई जी, ऑल सीजन है, गर्मी ठंडी में सब में होता है मैम, दोनों साइड से वो भी।
कम्फर्ट आहे दोनों. ओके.
हाँ, गर्मी ठंड, ये सिंगल 2200 का आएगा, डबल आएगा 3200 का।
सिंगल 2200 आणि डबल 3200.
हाँ डबल 3200 जी।
ऑनलाईन आहे आपला नंबर?
हाँ ऑनलाइन भी है, 8795610016 जी।
ओके. नमस्कार.
नमस्कार मॅडम, माझं नाव दीपक केळुसकर. आपल्याकडे बरेच काही प्रोडक्ट आहेत, तर त्याच्यामध्ये आपण टेबल बघूया बहुउपयोगी, जे सगळ्यात जास्त हिट आहे, तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो. याला सेफ्टी लॉक म्हणतात. ह्याला अप केलं की हे उघडतं आणि हे उघडलं तर हे पोझिशन अप्पर होतं. तर ह्याचा उपयोग काय करता येतो, तर टेबलावरती आपण ह्याला ठेवायचं, ह्याला स्लायडिंग करता येतं. पहिलं attachment writing, reading, drawing, painting, shading आणि डिझायनिंग असे 6 अँगल्स आहेत. जस्ट आपल्याला असं आपण वापर करायचं असेल तर याचे दोन्ही पायशे ओपन करा, म्हणजे हे झालं टेबल. चहा कॉफी पिता येतं, रायटिंग करू शकता, रिडिंग करता येतं, ड्रॉइंग करू शकता आणि पेंटिंग करता येतं. याला ऍडजस्टेबल अँगल्स आहेत, त्यामुळे डिग्रीप्रमाणे मागे पुढे करता येतात.
आपल्याला दोन्ही पाय बंद करायचे आणि याला आतमधल्या साईडला ओपन करायचं. जुन्या काळात डेस्क नावाचा प्रकार होता, हा झाला डेस्क. हाईट आणि बॉडी प्रमाणे मोठ्यात मोठा विद्यार्थी आरामात वापर करू शकतो, त्यामुळे कम्फर्टेबल तुम्ही यूज करू शकता. वकील, डॉक्टर, मेडिकल स्टुडंट्स हे वापर करतात. पाठीचा कणा, मणक्याचा त्रास होत असेल तर वन साईडने स्लोप करा, स्लायडिंग करा. याच्यात डोकं पाय ठेवून झोपायचं, त्यामुळे पाय, पाठ, पाठ, मान वगैरे कम्फर्टेबल्स आहे. त्यामुळे 10 ते 15 वर्ष बघायची गरज लागत नाही. हे एवढं मजबूत असतं की ह्याची जी क्वालिटी बनवलेली आहे ती आपण सगळी हाय क्वालिटी आहे. त्याला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कसंही आपटा धुपटा काही करा, याची वजन उचलण्याची बेरिंग कॅपॅसिटी 300 किलो आहे. बरेच जण म्हणतात तुम्ही कॉस्ट मेन्शन करत नाही, कारण याच्यामध्ये बरेच सायझेस आहेत म्हणून मेन्शन करत नाहीये. तर ही जी टेबल आता जे बघताय त्याची साईज 26 बाय 16 आहे. कॉस्टिंग आहे 2800, डिस्काउंट 400 रुपये, 2400 रुपयाला पडणार तुम्हाला. आणि तुम्हाला जर मुंबईला पाहिजे असेल तर 100 रुपये एक्स्ट्रा चार्जेस होतात आणि जर बाहेरगावी असेल तर त्याचे नॉर्मल चार्जेस जे काय असतील ते तुम्हाला होतील. त्यानंतर आपण बघूया हे जे त्याला समई गडी म्हणतात, समईच्या आतमध्ये लावायला. बघा, तेलकट चिकट वगैरे होते, समई खाली गळून येते, ते गळणार नाहीये, त्यासाठी समई गडी. हे जे आहे ह्याला आपण म्हणतो आपल्याला स्थिर गडी. नॉर्मली आपल्याला कसं असतं की जे पंचारती वगैरे असतात त्या पंचारतीमध्ये लावण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. माझा जो नंबर आहे 9821123606. आम्ही सगळ्या ठिकाणी होम डिलिव्हरी तुम्हाला देऊ शकतो. नॉर्मल जे काही चार्जेस असतात ते तुम्हाला लागू पडतात. नको असेल तर प्रत्येक प्रदर्शनाला तुम्ही आपल्याकडे येऊ शकता. माझं नाव आहे दीपक केळुसकर. धन्यवाद.
चालेल. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव श्वेता साळुंके. आपल्या ब्रँडचं नाव आहे श्वेता कलेक्शन. आपली सुरुवात पैठण्यांपासून आहे. पैठण्या, परत मग सिल्कमध्ये, कॉटनमध्ये अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहे आपल्याकडे. मी तुम्हाला त्याच्यातले एक एक पॅटर्न दाखवते. ही महाराणी कलांजली पैठणी. पैठण्यांमध्ये पण आपल्याकडे बरेच प्रकारच्या आहे. त्याच्यात ऑल ओव्हर बुट्टी येते. हा पदर येणार पूर्ण साडीवर, अशी ऑल ओव्हर बुट्टी येते.
ही महाराणी कलांजली पैठणी.
कलांजली पैठणी.
काय रेंज आहे ताई याची?
ही 4500ला येणार.
4500.
आपल्याकडे हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार.
Soft silk.
हा. हे पण एकदम सॉफ्ट आणि छान बसते अशी अंगावर.
मस्त छान आहे, एकदम सॉफ्ट मध्ये ही साडी येणार आहे.
हे फंक्शनला, लग्न कार्याला घालायला खूप छान साड्या आहे.
अच्छा, ही काय रेंज मध्ये ताई?
ही 2500ची.
2500. ओके, सुंदर आहे ही देखील.
याच्यामध्ये परत असं त्याच्यातलाच एक दुसरा प्रकार आहे अजून. हे पण एकदम छान आहे.
वाव, ही देखील सुंदर आहे.
जरीची क्वालिटी छान आहे याची. ऑल ओव्हर बुट्टा येणार याला पण.
ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे आणि पदर सुद्धा छान आहे, बघू शकतात, मस्तच पदर आहे. ही कुठली साडी आहे ताई?
हे पण साऊथ सिल्क मधले आहे सगळे.
साऊथ सिल्क मध्ये.
परत कॉटन मध्ये म्हणाल तर बघा, हे खादी कॉटन मध्ये आहे.
खादी कॉटन.
त्याच्यामध्ये हे बटरफ्लाय मध्ये कॉटन मध्येच येणार. हे एक आहे. हे आपण आता नवीनच आलेलं आहे.
Yes.
सुंदर आहे. टिश्यू सिल्क आणि त्याच्यावर एम्ब्रॉयडरी आहे का साडीवर?
हा,
सुंदर आहे, मस्त रंग आहे, बघू शकतो.
ह्या कॉटन सिल्कमध्ये अशा आहेत.
गोल्डन कॉटन सिल्क मध्ये. ह्या काय रेंज मध्ये आहेत कॉटन सिल्क मध्ये?
प्राइस तशी 1500ची आहे, पण हे आता डिस्काउंट ऑफर असल्यामुळे 1200ला येणार आहे.
अच्छा, ऑफर मध्ये 1200 ला मिळतील. बघू शकता.
ही पण पटोला सिल्क 1500ची 1200ला येणार आहे.
अच्छा, ह्या ऑफर मध्ये साड्या 1500च्या 1200 ला मिळतील. छान आहेत. आणि ऑनलाईन वगैरे आहे का ताई आपलं?
हो, ऑनलाईन पण आपण देतो. माझा नंबर सांगते मी, 9224929810. Shweta Sawant. Thank you.
Thank you.
आमचं हे ब्लिस टी शर्ट नावाचं ब्रँड आहे. असे राऊंड नेक टी शर्ट्स आहेत, 100% कॉटन. मोठ्यांमध्ये स्मॉल टू 2XL म्हणजे 38 to 46 size आहे. आणि लहान मुलांची हे बघा 22 पासून ते 36 पर्यंत सगळे सायझेस आहेत. आणि तुम्हाला भरपूर डिझाईन्स वगैरे असं मिळतील बघा. म्युझिक रिलेटेड आहे, असे खूप छान छान डिझाईन्स आहेत बघा. काहीतरी ट्रेंडी वाटेल असं. हे बघा, असं I want pizza, परत गोल आहे, त्याच्यानंतर असं ऑप्टिमिझम आहे, स्टार पर्सनॅलिटी आहे.
आणि काय कॉस्ट आहे ताई?
जर 38 ते 44 आहे ते 700 रुपयाला आहे. आणि लहान मुलांचे साईजप्रमाणे 400, 450, 550, जशी साईज घ्याल त्याप्रमाणे आहे. तर तुम्हाला असं काही एथनिक हवं असेल तर तशीही आहेत. सगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
आणि कस्टमाइज करून देता का तुम्ही?
जर जास्त क्वांटिटी असेल तर कस्टमाइज, नाही तर हे रेडी टी शर्ट्स आहेत आमचे.
ओके, आपला contact number?
आणि 9833119712.
Thank you.